Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आज आपण कन्या या राशीचे दोन हजार सव्वीस या वर्षाचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे वार्षिक भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. आपल्या जन्मकुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत असेल त्या राशीप्रमाणे हे भविष्य आपणास लागू होईल. थोड्याफार प्रमाणात जन्म लग्न राशीवरून सुद्धा हे भविष्य आपल्याला लागू होईल. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, त्याचप्रमाणे प्रत्येकाची विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळ्या चालू असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. परंतु या राशी भविष्याचा आपणास निश्चितच उपयोग होईल. अर्थात या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, तसेच करिअरच्या दृष्टीने, नोकरीच्या दृष्टीने कोणकोणत्या महिन्यात संधी येण्याची शक्यता आहे, तसेच कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, हे आपण आपल्या राशीस्वामीवरून तसेच आपल्या प्रत्येक महिन्याला बदलत असलेल्या सूर्याच्या राशी भ्रमणावरून आपण पाहणार आहोत. अर्थात व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. काही उपाय सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया कन्या या राशीला वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य, शिक्षण, संतती, नोकरी, व्यवसाय, वैवाहिक सौख्य, विवाहयोग, कौटुंबिक सौख्य, आध्यात्मिक प्रगती इत्यादी बाबतीत दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. सर्वप्रथम आपण कन्या राशीला वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये सूर्यग्रहाचे भ्रमण कोणत्या कालावधीमध्ये अनुकूल राहील याचा आढावा घेऊया. कन्या राशी व्यक्तींच्या सूर्यग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणार राहील. या तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते चौदा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये ज्या ज्या कन्या राशी व्यक्ती नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्या व्यक्तींना नक्कीच नोकरी मिळण्याचे योग या दरम्यान येणार आहेत. कन्या राशी व्यक्ती या दरम्यान आपल्या शत्रूवर मात करतील. अर्थात सूर्यग्रह शत्रुहंता योग निर्माण करत असल्यामुळे कन्या राशी व्यक्तींना या दरम्यान कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा जय मिळण्याची शक्यता राहणार आहे. तसेच या वर्षामध्ये कन्या राशी व्यक्तींच्या सूर्यग्रह दिनांक पंधरा जून दोन हजार सव्वीस ते दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींच्या दशम व लाभस्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे दशम व लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण सुद्धा कन्या राशी व्यक्तींना आपल्या व्यवसायामध्ये चांगली प्रगती साधणारे राहील. नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देणारे हे सूर्याचे भ्रमण या दोन महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींसाठी राहील. सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा हे दोन महिने कन्या राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारे राहतील. दिनांक पंधरा जून दोन हजार सव्वीस ते दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना आपल्या प्रतिष्ठेमध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच आपल्या मान सन्मानामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. स्पर्धा परीक्षेत यश निर्माण करणारे हे दोन महिने कन्या राशी व्यक्तींसाठी राहतील. तसेच शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारे हे दोन महिने कन्या राशी व्यक्तींसाठी राहतील. पराक्रमाने आपला भाग्योदय घडवून आणणारे हे दोन महिने कन्या राशी व्यक्तींसाठी राहतील. तसेच या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये या दोन महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा राहील. त्याचप्रमाणे कन्या राशी व्यक्तींचा सूर्यग्रह दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ते दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशीच्या व्यक्तींच्या तृतीय स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे पराक्रम स्थानातील सूर्याचे भ्रमण सुद्धा कन्या राशी व्यक्तींना आपला पराक्रम वाढवणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे हे तृतीय स्थानातील सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी राहील. आपला आत्मविश्वास वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. यानंतर आपण कन्या राशी व्यक्तींना या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये सूर्याचे भ्रमण प्रतिकूल केव्हा असणार आहे, अर्थात काळजी केव्हा घ्यावी लागेल याचा आढावा घेऊया. कन्या राशी व्यक्तींच्या सूर्यग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस ते सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे बाराव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारे राहील. तसेच या दरम्यान कन्या राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान कन्या राशी व्यक्तींना आपला खर्च वाढण्याची शक्यता राहणार आहे. तसेच सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींच्या दिनांक चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस ते पंधरा मे दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून सूर्यभ्रमण करेल. अर्थात हे अष्टमस्थ सूर्याचे भ्रमण सुद्धा कन्या राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव वाढवणारे राहणार आहे. आपल्या आरोग्याच्या बाबतीत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करणारे राहील. या दरम्यान कन्या राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच हे अष्टमस्थ सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये ताणतणाव वाढवणारे असल्यामुळे या दरम्यान कन्या राशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. अर्थात या महिन्याव्यतिरिक्त इतर सर्व महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींना सूर्यग्रह मध्यम शुभफलदायी राहील. त्याचप्रमाणे कन्या राशी व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कन्या राशी व्यक्तींना कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. कन्या राशी व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह दिनांक चौदा मे दोन हजार सव्वीस ते सात जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून, दशम स्थानातून व लाभस्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे राहील. तसेच कन्या राशी व्यक्तींना आरोग्याची साथ निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी या वर्षामध्ये या महिन्यात राहील. तसेच या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. या दरम्यान कन्या राशी व्यक्तींना भाग्याची साथ राहील. तसेच नोकरी व्यवसायामध्ये चांगली संधी प्राप्त होण्याची शक्यता या दरम्यान कन्या राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच दिनांक सात सप्टेंबर दोन हजार सव्वीस ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार सव्वीस या दरम्यान सुद्धा कन्या राशी व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह कन्या राशीमधूनच भ्रमण करेल. हा कालावधी सुद्धा कन्या राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारा राहील. कन्या राशी व्यक्तींना या दरम्यान सुद्धा आरोग्याची साथ चांगली राहील. कन्या राशी व्यक्तींची ऊर्जा या दरम्यान चांगली राहील. तसेच बुधग्रह कन्या राशी व्यक्तींच्या दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दहा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा सहाव्या स्थानातील बुधग्रह कन्या राशी व्यक्तींना आरोग्याबाबत थोड्याफार प्रमाणात चिंता वाढवणारा राहील. अर्थात हे सहाव्या स्थानातील बुधाचे भ्रमण, राशीस्वामी बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना शत्रूच्या त्रास कारवाया वाढवणारे राहील. परंतु नवीन नोकरी मिळवण्यासाठी हा कालावधी कन्या राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहे. त्याचप्रमाणे हा बुधग्रह कन्या राशी व्यक्तींच्या दिनांक तीस एप्रिल ते दिनांक चौदा मे दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा अष्टमस्थ बुधग्रह सुद्धा कन्या राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारा राहील. तसेच कन्या राशी व्यक्तींची चिंता वाढवणारा हा बुधग्रह या दरम्यान कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. या दरम्यान सुद्धा कन्या राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. कन्या राशी व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार सव्वीस ते सात सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. या दरम्यान सुद्धा कन्या राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान सुद्धा कन्या राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव वाढण्याची शक्यता राहील. या व्यतिरिक्त या वर्षामध्ये हा बुधग्रह कन्या राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहे. तसेच कन्या राशी व्यक्तींना या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून होणार आहे. अर्थात हा दशमस्थ गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात नवीन संधी उपलब्ध करणारा आहे. तसेच हा दशम स्थानातील गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा आहे. नोकरीमधून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा हा गुरुग्रह दशमस्थ कन्या राशी व्यक्तींसाठी राहील. परंतु कन्या राशी व्यक्तींचे कष्ट वाढवणारा, पराक्रम वाढवणारा हा गुरुग्रह दशमस्थ कन्या राशी व्यक्तींसाठी या वर्षामध्ये दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. तसेच हा दशमस्थ गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना ग्रहसौख्य, प्रॉपर्टी सौख्य इत्यादीच्या दृष्टीने सुद्धा शुभफले देणारा राहील. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर हा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा लाभस्थानातील गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना आपल्या विवाहयोगासाठी तसेच वैवाहिक सौख्यासाठी शुभ परिणाम देणारा राहील. तसेच हा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात चांगले यश देईल. तसेच स्पर्धा परीक्षेत यश निर्माण करणारा हा गुरुग्रह दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींसाठी राहील. संतती योगासाठी तसेच आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींसाठी राहील. या लाभस्थानातील गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान कन्या राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींच्या गुरुग्रह बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा बाराव्या स्थानातील गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा राहील. तसेच कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा हा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तीसाठी बाराव्या स्थानातील नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे शनिग्रह कन्या राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच सप्तम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा सप्तमस्थ शनिग्रह सुद्धा कन्या राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जीवनामध्ये चिंता वाढवणारा आहे. हा सप्तम स्थानातील शनिग्रह कन्या राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदाराशी थोड्या प्रमाणात मतभेद निर्माण करणारा आहे. परंतु हा सप्तमस्थ शनिग्रह कन्या राशी व्यक्तींना दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर शुभफले देणारा राहणार आहे. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना या शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान विवाहयोगासाठी तसेच वैवाहिक सौख्यासाठी शुभ परिणाम देणारा हा शनिग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी या वर्षामध्ये राहील. तसेच कन्या राशी व्यक्तींचा राहुग्रह अगोदरपासून षष्ठ स्थानातून भ्रमण करत आहे. हा षष्ठ स्थानातील राहुग्रह सुद्धा कन्या राशी व्यक्तींना शत्रुहंता योग निर्माण करत असल्यामुळे कन्या राशी व्यक्तींना पराक्रमाने आपल्या कष्टाने शत्रूवर विजय मिळवून देणारा हा राहुग्रह दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींसाठी या वर्षामध्ये राहील. तसेच हा राहुग्रह कन्या राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारा दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. त्याचप्रमाणे दिनांक दोन एप्रिल दोन हजार सव्वीस ते अकरा मे दोन हजार सव्वीस या दरम्यान शनी मंगळ युती कन्या राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानात होणार असल्यामुळे या दरम्यान कन्या राशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. तसेच वैवाहिक समस्या निर्माण करणारे हे शनी मंगळाचे भ्रमण या दरम्यान कन्या राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना अनुकूल राहील. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण होण्याची शक्यता राहील. आपला उत्साह वाढवणारे, ऊर्जा वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तीसाठी या दरम्यान राहणार आहे. तसेच कन्या राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारे हे मंगळाचे व राहूचे भ्रमण या दरम्यान दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींसाठी राहील. अर्थात या दोन हजार सव्वीसमध्ये शुभफलाची वृद्धी होण्यासाठी व अशुभ फलाची तीव्रता कमी होण्यासाठी कन्या राशी व्यक्तींनी नित्य विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र इत्यादी स्तोत्राचे पठण करावे. तसेच कन्या राशी व्यक्तींनी एकादशी व्रत करावे. अर्थात या संपूर्ण वर्षाचा विचार करता कन्या राशी व्यक्तींना या वर्षाचा पूर्वार्ध मध्यम शुभफलदायी राहणार आहे व दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर अर्थात दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंतचा कालावधी कन्या राशी व्यक्तींसाठी अतिशय शुभफलदायी राहील व नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस हे महिने कन्या राशी व्यक्तींसाठी मध्यम शुभफलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन मिळवण्यासाठी तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.